मालेगाव तालुक्यात पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की कायद्याशी खेळणाऱ्यांना अजिबात पळता येणार नाही. अवैधरित्या गायींची वाहतूक करणाऱ्यांवर पोलिसांनी अशी कडक कारवाई केली की संपूर्ण नाशिक जिल्ह्यात कौतुकाची लाट उसळली आहे. मुंबई आग्रा महामार्गावर थरारक धाड घालून तब्बल 53 गायींना जीवनदान मिळालं.
मालेगाव तालुक्यातील पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी धाडसी मोहीम हाती घेतली. ग्रीन प्लाझा हॉटेल समोर रात्री उशिरा कंटेनरवर धाड टाकली असता HR 67 B 3613 क्रमांकाचं वाहन जप्त करण्यात आलं. या वाहनातून तब्बल 53 गायींना मुक्त करण्यात आलं. गायींना कत्तलखान्यात नेलं जात असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली. वाहन चालक किरण भगवान राऊत यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवला गेला. त्यात भारतीय न्याय संहितेच्या कलम 325, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमाखाली कलम आणि प्राणी क्रूरता निवारण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी उत्तर प्रदेशातून मोठ्या प्रमाणात गोवंशाची अवैध वाहतूक करत होते. प्रवास करताना वाहनाला तिथल्या राज्याची नंबर प्लेट लावून पोलिसांना दिशाभूल करण्याचाही प्रयत्न केला गेला होता. ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह सिंधू यांच्या आदेशावरून ही मोहीम पार पडली. यानंतर पुन्हा एकदा पोलीस खात्याचं ब्रीद वाक्य अधोरेखित झालं, सदरक्षणाय खलनिग्रहणाय. या धाडसी कारवाईनंतर गोरक्षक व हिंदुत्ववादी संघटनांकडून पोलिसांच्या कार्याचं कौतुक होत आहे. खरं तर मालेगाव तालुका पोलिसांनी दाखवून दिलं की कायद्याचा धाक अजूनही कायम आहे आणि गुन्हे करणाऱ्यांना सोडलं जाणार नाही.
एका बाजूला अवैध व्यवसायाचा कर्दन काळ तर दुसऱ्या बाजूला पोलिसांनी जबाबदारीनं केलेली धाडसी कारवाई. या घटनेनं पुन्हा एकदा लोकांचा पोलिसांवर विश्वास वाढविला आहे. गायींना जीवनदान मिळालं, आरोपीवर गुन्हे दाखल झाले. आता पुढे न्यायालयात कोणते निकाल लागतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.